गुरु गोविंद सिंग. बघा, संस्कार हे रक्तात असतात असं म्हणतात. संस्कार कोणी विकत भेटत नाही, कोणी देत पण नाही, ते रक्तात असावे लागतात. जर रक्त जर तसं असेल तर यांना रक्त पण तसंच पुढे आपली वाटचाल करत असतं. तेग बहादूर सिंग यांचा शिरच्छेद केल्यानंतर सुद्धा त्यांच्या चळवळी त्या नवाबांच्या विरोधामध्ये ती चळवळ सुरूच ठेवली. या चळवळीतूनच एक असं त्यांनी खालसा पंथाची स्थापना केली. त्यांना चार मुलं होती. या चारही मुलांनी त्या ठिकाणी आपलं सर्वस्व या देशासाठी अर्पण केलं. आता दोन मुलं त्यांचे अगोदरच त्या ठिकाणी असतानाच युद्धात मारले गेले, त्यांना शहादत त्या ठिकाणी प्राप्त झाली. गुरु गोविंद सिंग यांच्या लक्षात आलं, आपण जो लढा देत आहोत त्या लढ्यामध्ये आपलं कुटुंब सुरक्षित नाहीये, तर त्यांना त्या कुटुंबापासून लांब जावं लागलं. दोन मुले त्यांच्या सोबत होती आणि दोन मुलं त्यांनी आपली आई, त्या आईकडे दोन मुलं ठेवली. दोन मुलं ठेवल्याच्या नंतर ते जो दोन मुलं आहेत, आता इथं सुद्धा बघा किती नशीब आपण म्हणतो सुदैवाने, तसं दुर्दैवाने काही घटना घडत असतात. हे त्यापासून अलिप्त होते, तरी पण त्यांना शोधून काढलं आणि शोधल्याच्या नंतर त्यांना कैद करण्यात आलं. असे ते दोन मुलं वय किती असेल तर एकाचं वय फक्त 6 वर्ष आणि एकाचं वय फक्त 8 वर्ष. 6 वर्ष वयाचा असणारा फतेह सिंग आणि 10 वर्ष वयाचा असणारा जोरावर सिंग. हे दोन्ही मुलं त्या ठिकाणी अतिशय वय कुठलंच नाही, फक्त त्यांना कैद केलं गेलं आणि त्यांना आपण त्यांच्या पुढे एक विनंती केली, त्यांना आज्ञा केली. विनंती आणि आज्ञा असं का म्हणतो मी? इस्लाम धर्म स्वीकार कर. पण यांनी असं विचारलं, मी जर इस्लाम धर्म स्वीकार केला तर मला मरण येणार नाही का? जर मला मरण यायचंच असेल तर मी माझ्या धर्मात मरेल, मला धर्म स्वीकारण्याची गरज नाही. असं म्हटल्यानंतर त्या दोघांनी त्या ठिकाणी त्या भिंतीमध्ये जिवंतपणे त्या ठिकाणी त्यांचा रचण्यात आलं, म्हणजे त्यांना भिंतीत आपण चुनून मारणे तसं त्यांच्याकडे करण्यात आलं. बघा, ज्यावेळेस त्या भिंती पाडण्यात आल्या त्यावेळेस त्या रात्री अतिशय घटना अशी वाईट घडली का जेव्हा ते चित्र त्या दोघांच्या उभं राहिलं, दोघं भाऊ समोर समोर आहे, भिंती रचल्या जात आहेत, त्यावेळेस छोटा भाऊ फतेह सिंग आणि मोठा भाऊ जोरावर सिंग. तो जोरावर सिंग त्या ठिकाणी रडतो आणि रडत असताना त्याला सांगतो, छोटे, तू माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे, तू या जगात उशीर आला, पण जात असताना तू माझ्यापेक्षा लवकर जात आहे, याचं मला वाईट वाटत आहे. म्हणजे बघा, विचार कुठला होता? विचार जाण्याचा नव्हता, तर फक्त प्रेमातून त्यांनी भावना व्यक्त केली का तुझ्या आधी मला जर या ठिकाणी फासा लटकवला असता तर मला आनंद वाटला असता, पण माझ्या समोर तू अगोदर जातोयस, मला दुःख होतंय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हे जे एक शीख धर्म खरं अर्थ जर पाहिला असेल, आपला धर्म जवळजवळ संकटात असेल ना, खरं कवच म्हणून पुढे येणारा पहिला धर्म म्हणजे आपला असणारा शीख. का त्यांनी त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी त्यांनी बरेचसे प्रयत्न केले आणि प्रयत्नच नाही केले, संपूर्ण आपलं कुटुंब त्या ठिकाणी त्यांनी यासाठी बलिदान पण दिले. जवळपास 22 डिसेंबर ते 27 डिसेंबर हा जो कालखंड असतो, आपण शौर्य दिवस म्हणून सुद्धा पाळत असतो. शौर्य दिवस यासाठी का संपूर्ण कुटुंब या ठिकाणी पंजाबमध्ये असणारं त्यांनी आपल्या भूमीसाठी, या देशासाठी त्यांनी बलिदानयुक्त आपलं तयार केलेलं आहे. असे असणारे शहादत देणारे जोरावर सिंग आणि दुसरे म्हणजे फतेह सिंग या दोघांचे प्रतिमेचं पूजन करण्यासाठी विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक सन्माननीय मत्ते सर, तर उपमुख्याध्यापक शिर्के सर, प्रवेशक चौरे सर यांना विनंती करतो की त्यांनी या दोन्ही वीरांचं या ठिकाणी प्रतिमा पूजन करावं. तसेच सर्व शिक्षकांना विनंती आहे का त्यांनी व्यासपीठावर यावं.